तर मित्रांनो, आपण कालच एक अतिशय महत्त्वाची बातमी पाहिली होती आणि ती म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून मुंबईमध्ये दिवाळीपूर्वी नवीन लॉटरी जाहीर केली जाणार आहे आणि जी काही लॉटरी जाहीर केली जवळजवळ 426 घरांसाठी असणार आहे आणि मुंबईतील विविध भागामध्ये ही घरे उपलब्ध करून देणार असल्याचं आपण वृत्त पाहिलेलं आहे. ते वृत्त आल्यानंतर मित्रांनो, आज पुन्हा एकदा एक नवीन वृत्त हाती आलेलं आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेबरोबरच म्हाडाने सुद्धा या दिवाळीच्या पूर्वी घरांची विक्री करण्याचं ठरवलेलं आहे, तशी कंबर कसलेली आहे. म्हणजे एकंदरीत बृहन्मुंबई महानगरपालिकेसोबतच म्हाडाच्या घरांची सुद्धा तुम्हाला यावेळेस घरे घेण्याची संधी उपलब्ध केली जाणार आहे. आता नेमकं जाहिरात कधी येणार आहे, नेमकं हे घरे कुठे असणार आहेत, नेमकं ते विकण्यासाठी जे काही प्रोसेस असणार ती कशी असणार आहे, हे सगळं आज आपण सविस्तररित्या जाणून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे, मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे RK property news. आता जे काही कालची बातमी पाहिली मित्रांनो, त्याच्यामध्ये आपण पाहिलेलं आहे की सगळे जे काही डिटेल आहेत ते आपण सातत्याने पाहत असतो. पण आता मुंबई महानगरपालिकेने ठरवलेलं आहे की मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी, म्हणजे जसं की मी सांगितलं काल की आपण भायखळा आहे, भांडूप आहे, कांजूर आहे, गोरेगाव आहे, कांदिवली आहे, दहिसर आहे, जोगेश्वरी आहे, अशा वेगवेगळ्या भागामध्ये ही घरे उपलब्ध करून दिली जाणार आहेत. आता मात्र म्हाडाकडून सुद्धा एक नवीन योजना जाहीर केली जाणार आहे. दिवाळीपूर्वीच त्याची जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. या संदर्भातलं वृत्त मित्रांनो आजच्या लोकसत्ता या वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये प्रामुख्याने जे काही घरे आतापर्यंत विक्री झालेली नाही आहेत त्या घरांची विक्री कुठेतरी दिवाळीपूर्वी केली जाणार आहे. तर घरे न विक्री झालेली घरे कुठे असणार आहेत, तर ही मुंबईतील वेगवेगळ्या ठिकाणी आहेत, जसं की ताडदेव आहे, अंधेरी आहे, त्याशिवाय वडाळा आहे, अशा ठिकाणी ही घरे आहेत मित्रांनो ज्यांची विक्री अद्यापही झालेली नाही आहे. दोन दोन वेळा जाहिरात देऊन सुद्धा ती विक्री झालेली नाही. त्याच्यामुळे ही घरे आता प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वानुसार विक्री केली जाणार आहे, त्याची लॉटरी होणार नाही. म्हणजे तुम्ही विदाऊट लॉटरी डायरेक्ट घरे घेऊ शकता आणि अशी योजना म्हाडाकडून मुंबईमध्ये प्रथमच राबवली जात आहे. त्याच्यामुळे एक अप्रूव्ह आहे प्रत्येकाला की नेमकं कशी प्रोसेस असणार आहे, त्याला रिस्पॉन्स त्याला मिळणार आहे का नाही. कारण आत्तापर्यंत लॉटरीतून आपण पाहिलं की जे सर्वसामान्य घरं आहेत ज्याचं बजेट प्रॉपर आहे त्याला खूप लाखोच्या संख्येने अर्ज येतात, पण इथे मात्र आता अर्ज न आल्याने ही घरे आता प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर विक्री केली जाणार आहेत. आता या ठिकाणी एक बाब अतिशय महत्त्वाची आहे मित्रांनो, आणि ती म्हणजे जी काही प्रथम येण्यास प्रथम योजना आहे ती मुंबईमध्ये फारशी राबवली गेली नाही. म्हणजे 2006 पूर्वी अशा प्रकारे विक्री केली जात होती प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य, परंतु 2007 पासून जे काही म्हाडाची योजना राबवली गेली त्याला उदंड असा प्रतिसाद मिळाल्यामुळं ही सगळी घरे लॉटरीच्या माध्यमातून विकली गेलेली आहेत. परंतु आता मात्र तब्बल 19 वर्षानंतर मुंबईतील घरांची विक्री ही प्रथम येणाऱ्यास प्रथम प्राधान्य या तत्वावर विक्री केली जात आहे. कारण मित्रांनो, जे काही घरे आहेत ती क्रिश्चियन टावर ताडदेव या ठिकाणी जवळजवळ 7.5 कोटीची घरे होती, त्याची किंमत 50 लाखांनी कमी करून 7 कोटी केली तरीसुद्धा त्याला रिस्पॉन्स मिळालेला नाही. ताडदेव येथील घरांव्यतिरिक्त जे पवई आहे, पवई तुंगा या ठिकाणी सुद्धा काही घरे आहेत, अंधेरीमध्ये काही घरे असल्याची माहिती आहे.
वडाळ्यामध्ये काही घरे असल्याची माहिती आहे. आता हे सगळे टोटल 200 घरे आहेत मित्रांनो, जी या योजनेमध्ये समाविष्ट केली जाणार आहेत आणि दिवाळीपूर्वी याची लॉटरी प्रसिद्ध करण्याचं कुठेतरी म्हाडाने नियोजन ठरवलेलं आहे. आणि म्हणून कुठेतरी ज्यांना विदाऊट लॉटरी घरे हवे आहेत, ज्यांचं बजेट खूप बऱ्यापैकी जास्त आहे, जे इन्व्हेस्टर आहेत, गुंतवणूकदार आहेत, त्यांच्यासाठी ही लॉटरी असणार आहे, सर्वसामान्यांसाठी नसणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळं जी काही लॉटरी येईल का जी लॉटरी आपण म्हणू शकत नाही, पण हा लॉटरी शब्द आला तरी तुम्ही समजून घ्या. जे काही घरांची योजना असेल प्रथम येण्यास प्रथम प्राधान्य, या अंतर्गत तुम्हाला जो व्यक्ती अगोदर फॉर्म भरेल, जो व्यक्ती अगोदर तिथे अप्रोच करेल त्यालाच ती घरे वितरित केली जाणार आहेत. आता हेच पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की या योजनेला ग्राहकाकडून कसा प्रतिसाद मिळतो. सगळ्यात महत्त्वाचं मित्रांनो, म्हाडाच्या मुंबईची लॉटरी जी काही दिवाळीपूर्वी येणार होती 5000 घरांची, ती पोस्टपोन झालेली आहे आणि आता ती लॉटरी मार्च किंवा एप्रिल 2026मध्ये काढली जाण्याची शक्यता वर्तवली आहे. तशी माहिती दस्तखुद म्हाडाच्या अधिकाऱ्याकडून देण्यात आलेली आहे. त्याच्यामुळे जे मुंबईच्या लॉटरीची वाट बघतायत त्यांना अजून काही महिने थांबावं लागणार आहे. पण सध्या मित्रांनो पुण्याची लॉटरी सुरू आहे. त्याशिवाय तुम्हाला नाशिकची लॉटरीसुद्धा झालेली आहे. नागपूरमध्ये प्रथम येण्यास प्रथम प्राधान्यानुसार काही घरे आलेली आहेत. त्याशिवाय पुण्यामध्ये तळेगाव या ठिकाणी सुद्धा एक नवीन जाहिरात प्रसिद्ध झालेली आजच आलेली आहे. अशा काही ठिकाणी घरे घेण्याची संधी सध्या उपलब्ध झालेली आहे. त्याशिवाय कोकण मंडळाची शिरडोन, खोणी, भंडारली या ठिकाणी सुद्धा प्रथम येण्यास प्रथम योजना सध्या सुरू आहे. त्या योजनेतून तुम्ही घर घेण्याचं स्वप्न नक्कीच पूर्ण करू शकता. पण सगळ्यात महत्त्वाचं अजून हे सांगतो की आता लवकरच मुंबई महानगरपालिकेकडून पुढील आठवड्यामध्ये 426 घरांसाठी जाहिरात प्रसिद्ध केली जाणार आहे. म्हणजे काही अंशी का होईना पण तुम्हाला मुंबईमध्ये घरे घेण्याची संधी नक्कीच उपलब्ध होणार आहे. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.